जय स्वामीनारायण मित्रांनो, मला खूप लोकांच्या गावाकडून कमेंट्स येत आहे आणि इथे नाशिकमध्ये सुद्धा खूप पाल्यांच्या मला कमेंट्स येत आहे की तुझी राज्यघटना, तुझ्या नोट्स आमच्या मुलांना वाचायला दे. मी प्रत्येकाला तर माझ्या नोट्स वाचायला देऊ नाही शकत आणि प्रत्येकाला मी माझ्या नोट्सचे फोटोसुद्धा टाकू नाही शकत. तर मी ठरवलेलं आहे, माझ्या वडिलांनी मला प्रेरणा दिली की तू छोट्या छोट्या व्हिडिओ बनव राज्यघटनेच्या, सरनामा प्रा सरनामा म्हणा वगैरे, छोट्या छोट्या सुरुवातपासून राज्यघटनेचा इतिहास, अशा छोट्या छोट्या नोट्स बनव आणि तो यूट्यूबला टाक. मला माझ्या वडिलांनी प्रेरणा दिली आणि आता मी काही दिवसानंतर खरोखर तुम्हाला सांगते, तुम्हाला मला नोट्स देण्याची गरज नाही. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही राज्यघटनेची प्रस्तावना, राज्यघटना, राज्यघटनेविषयी कुठलीही सगळा अभ्यास मी छोटा छोटा जसा तुमच्या मुलांना समजेल त्याच भाषेमध्ये व्हिडिओ छोटे छोटे करून मी यूट्यूबला टाकणार आहे. ते तुम्ही तुमच्या मुलांना नक्की व्हिडिओ दाखवा. पिक्चरचे गाणे आणि गेम सगळेच बघतात. या छोट्या छोट्या व्हिडिओमधून तुमच्या मुलांना तुम्ही कायदा सुव्यवस्था, लोकशाही, समता, बंधुता ही जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, एवढे कष्ट करून त्या महामानवाने आपल्याला एवढं मोठं अमूल्य ग्रंथ दिला आहे, तुम्ही ते तुमच्या मुलांना शिकवा. पण प्रश्न असा येतो, तुमच्या मुलांना गीता आणि ज्ञानेश्वरीच कळत नाही. तुम्ही आधी, मला असं वाटतं, तुम्ही गीता आणि ज्ञानेश्वरीसुद्धा त्यांना शिकवा. त्यांना वाचता येत नाही. संस्कृत ही आमची शेवटची पिढी असेल की संस्कृत त्यांना येतं वाचता. आमच्या मुलांना, तुमच्या मुलांना संस्कृत वाचणं खूप खूप कठीण होईल. आपण स्वतः शिका आणि आपल्या मुलांना शिकवा. धर्म ही जागा, सगळ्या गोष्टीमध्ये आपले मुलं निपुण असले पाहिजे. मी राज्यघटनेच्या नोट्स तुम्हाला प्रत्येकाला नाही देऊ शकत. मला खूप पाल्यांचे व्हिडिओ मेसेज आलेले आहे व्हॉट्सअपला की तू फोटो सेंड कर, फोटो सेंड कर, पण मी प्रत्येकाला फोटो नाही सेंड करू शकत. मी डायरेक्ट व्हिडिओ बनवेल आणि तुम्ही त्या व्हिडिओ तुमच्या मुलांना नक्की दाखवा. मी खूप खुश आहे. जरी मी आज माझं शिक्षण मी कोणाला ना कोणाला माझं माझ्याजवळ जे आहे नॉलेज मी ते देते आहे आणि शिक्षण हेच सांगतं, अंधारातून प्रकाशाकडे आणण्यासाठी आपल्याला ते सा शिकवतं शिक्षण. म्हणजे आता मी प्रत्येकाच्या जीवनामध्ये ह्या गोष्टीचं ज्ञान भरेल हे यासाठी मी खूप खुश आहे, खूप खुश आहे. मी तुम्हाला नक्की आता काही दिवसानंतर व्हिडिओ बनवेल आणि यूट्यूबला टाकेल. तुम्ही त्या व्हिडिओ नक्की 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 बघा. आणि मला तरी असं वाटतं, मी तरी काहीच मला काहीच नॉलेज नाही, मी तर स्वतः अभ्यास करेल आणि तो तुम्हाला टाकेल. तुम्ही आमचे प्राध्यापक सुनील नेवे सर, माझे आदर्श, माझे शिक्षक, तुम्ही त्यांचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मुलांना त्यांचेही व्हिडिओ दाखवा. त्यांच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला खूप बारीक सारीक गोष्टी शिकायला मिळतील. जय स्वामीनारायण.